मी भास्कर आबा दानवे, भारतीय जनता पार्टी महानगर Jalna जिल्ह्याचा अध्यक्ष. या वर्षीची दिवाळी सर्व जनतेची अत्यंत चांगल्या पद्धतीनं चकचकायची जावो अशा प्रकारची प्रार्थना या ठिकाणी करतो. आणि यावर्षी मात्र पाऊस परतीच्या पावसानं संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये धुमाकूळ घातला आणि त्यामध्येच शेतकऱ्यांचं अतोनात असं नुकसान झालं. परंतु या वर्षीची शेतकऱ्यांची दिवाळी चांगली जावी म्हणून आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून जवळपास बत्तीस हजार पाचशे कोटी रुपयाचं पॅकेज शेतकऱ्यांसाठी माननीय महोदय मुख्यमंत्री महोदयांनी दिलं आणि म्हणून सर्व शेतकऱ्यांची दिवाळी यावर्षीची चांगली जावी अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि लहान मुलांसाठी आपण मार्केटमध्ये जाऊन जे फटाके खरेदी करून आणाल ती फटाके अतिशय चांगल्या पद्धतीनं काळजीपूर्वक हाताळण्यासाठी लहान मुलांना सूचना द्याव्या, जेणेकरून कुठल्याही प्रकारची बाधा आपल्या मुलांना त्या ठिकाणी होणार नाही अशा प्रकारची विनंती सर्व पालकांना या ठिकाणी करतो. आणि पुन्हा एकदा सर्व जनतेस या वर्षीच्या दिवाळीच्या, भाऊबीजेच्या आणि एकूणच दिवाळी शुभ पर्वाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.